Sharad Pawar यांच्या घरी लवकरच आता सनई चौघडे वाजणार आहेत. शरद पवार यांची नात आणि खासदार supriya sule यांची लेक revati sule हिचं लग्न लवकरच पार पडणार आहे. revati sule यांचं लग्न ठरलंय. sarang arun lakhani यांच्यासोबत revati sule यांचं लग्न ठरवण्यात आले आहे. sarang arun lakhani नेमके कोण आहेत, कोणत्या राजकीय नेत्यांच्या मध्यस्थीनं हे लग्न ठरवण्यात आलेलं आहे, sarang Lakhani संदर्भात काय माहिती मिळालेली आहे, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. Supriya Sule आणि सदानंद सुळे यांना रेवती आणि विजय सुळे ही दोन मुलं आहेत. sarang arun lakhani यांच्यासोबत revati sule यांचं लग्न ठरलंय. आता अरुण लखानी हे नागपूरचे असल्याचं समजतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पुढाकारानं सुळे आणि लखानी कुटुंबियांमधील ही सोयरीक जुळल्याचं सांगण्यात येत आहे. सुशीलकुमार शिंदे यांची कन्या स्मृती शिंदे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आणि या पोस्ट पोस्टमध्ये अरुण लखानी आणि revati sule यांच्या लग्नासंदर्भात माहिती जी आहे ती शेअर केलेली आहे. स्मृती शिंदे यांनी सोशल मीडियावर काय म्हटलं तेही पहा. Congratulations Revati Sule and Sarang Lakhani and family असं म्हणत या दोघांचा फोटो म्हणजेच revati sule आणि तिचा होणारा नवरा sarang lakhani यांचा फोटो स्मृती शिंदे यांनी शेअर केलेला आहे आणि कॉंग्रॅच्युलेशन म्हटलेलं आहे. आता sarang arun lakhani हे नेमके कोण आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. sarang lakhani हे विश्वराज ग्रुपचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक असलेल्या अरुण लखानी यांचे पुत्र आहेत. विश्वराज ग्रुपबद्दल बोलायचं झालं तर नागपूरमधील ही कंपनी जलसिंचन, सांडपाण्यावर प्रक्रिया, पाणी व्यवस्थापन असे अनेक प्रकल्प हाताळते. वीसहून अधिक वर्षाचा अनुभव या कंपनीला आहे. त्याचबरोबर अडीच हजार गावांमध्ये सौर ऊर्जेच्या माध्यमातून या कंपनीनं पाणी व्यवस्थापन केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून या कंपनीला सर्वोत्तम काम करणारी कंपनी म्हणून पाणी व्यवस्थापन हाताळण्यासाठी पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. ही सगळी माहिती लिंक्डइनवर उपलब्ध आहे. sarang lakhani यांचं सुद्धा लिंक्डइनवर प्रोफाईल आहे, तुम्हाला ते स्क्रीनवर दिसेल, दिसतच असेल. यामध्ये त्यांनी सगळी माहिती त्यांच्या कंपन्यांसंदर्भात किंवा त्यांच्या आधीच्या कंपन्यांसंदर्भातली सुद्धा माहिती जी आहे ती दिलेली आहे. sarang lakhani हे चांगले बॅडमिंटनपटू सुद्धा आहेत. त्यांनी विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सुद्धा सहभाग घेतलेला आहे. आता revati sule यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्या सत्तावीस वर्षांच्या आहेत. बारामतीत जन्म, मुंबईमध्ये शिक्षण, त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण त्यांचं London School of Economics and Political सायन्समध्ये झालंय. दोन हजार तेवीसमध्ये मास्टर इन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये त्यांनी पदवी मिळवली. आता revati sule या राजकारणात सक्रिय नाहीयेत, परंतु सुप्रिया सुळेंनी जेव्हा लोकसभेची निवडणूक लढवली, नणंद विरुद्ध भावजाई ज्या वेळेला हा सामना झालेला होता त्यावेळेला revati sule या सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी मैदानात उतरलेल्या होत्या. सुप्रिया सुळेंसाठी त्यांनी प्रचार केलेला होता. त्या संदर्भातले अनेक फोटो सोशल मीडियावर सुद्धा शेअर झालेले होते. revati sule या सातत्यानं जर आपण बघितलं तर आधी म्हणजे जेव्हा जय पवारांचं लग्न झालं तेव्हा आपल्याला पाहायला मिळालेला होता. पवार कुटुंब नेहमीच कौटुंबिक असे कार्यक्रम असतील तेव्हा सातत्यानं आपल्याला एकत्र पाहायला मिळतंय. या आधी जेव्हा जय पवारांचं लग्न झालं बहरीन देशामध्ये तेव्हा सुद्धा revati sule किंवा सगळं पवार कुटुंब त्या ठिकाणी उपस्थित होतं. अर्थात अजित पवारांसाठी हे शेवटचं लग्न होतं त्यांच्या कुटुंबातलं, कारण त्यानंतर जय पवारांच्या लग्नानंतर अजित पवारांचं अपघाती निधन झालेलं आहे. आता अजित पवारांच्या निधनानंतरचं पवार कुटुंबामध्ये पार पडत असलेलं हे पहिलं लग्न आहे. अर्थात लग्न कधी होणार आहे याची ऑफिशियल डेट अजून समोर आलेली नाहीये, साखरपुडा सुद्धा अजून झालेला नाहीये, त्यामुळे ऑफिशियल डेट कुठलीही समोर आलेली नसली तरी सुद्धा स्मृती शिंदे यांनी अशा प्रकारे या दोघांचा एकत्र फोटो शेअर केलेला आहे आणि लग्न ठरलेलं आहे इतकी सुद्धा माहिती मिळालेली आहे. त्याच्यामुळे आता पवार कुटुंबामध्ये अजित पवारांच्या निधनानंतर पार पडणारं हे पहिलं लग्न असणार आहे. त्याच्यामुळे हे लग्न कधी पार पडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात या संदर्भातले आणखीन काही अपडेट्स येतील तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत ते पोहोचूच. पण तुम्हाला या लग्नाबद्दल काय वाटतं, तुमच्याबद्दलची मतं कमेंटमध्ये सांगा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.